नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, एका प्रसिद्ध मराठमोळ्या रील स्टारचे मृत्यू झाले आहे. सोशल मीडियावर फेमस असलेला रील स्टार प्रथमेश कदम याचे निधन झाले आहे. प्रथमेशच्या निधनाने त्याच्या असंख्य चाहत्यांना चांगलाच मोठा धक्का बसला आहे. प्रथमेश गेल्या काही दिवसापासून आजारी होता. आज त्याच्या मित्रांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून ही दुःखद बातमी सर्वांना सांगितली आहे. प्रथमेश कदम आणि त्याची आई प्रज्ञा कदम यांचे रील सोशल मीडियावर चांगलेच चर्चेत असतात. काही वर्षांपूर्वी प्रथमेशच्या वडिलांचे निधन झाले होते. त्यानंतर प्रथमेशवर कुटुंबाची जबाबदारी आली होती. प्रथमेशने घराची जबाबदारी ही सांभाळली. याशिवाय या दुःखावर मात करत त्याच्या आईलाही त्याने धीर दिला होता. गेल्या अनेक वर्षापासून प्रथमेश आणि त्याची आई सोशल मीडियावर रील करत होते. त्यांचे व्हिडिओ नेटकऱ्यांच्या चांगलेच पसंतीस उतरत होते. इतकंच नव्हे तर मराठी कलाकारांनीही या माईलेकीच्या जोडीला चांगलीच पसंती दिली होती. प्रथमेशच्या निधनाचे नेमके कारण अद्यापही समोर आलेले नाही. मात्र त्याच्या निधनानंतर संपूर्ण मनोरंजन विश्वामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.